नमस्कार, मी ॲडव्होकेट विजय वाळुंजकर. आपण पाहत आहात कायदा आणि मी. मित्रांनो, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या तजविजीमध्ये या कायद्याखाली आपण आज रीत नावाचा जो एक प्रकार आहे 7/12च्या उताराच्या खालच्या बाजूला, त्याची जरा माहिती जाणून घेणार आहोत. विशेषतः एक गोष्ट लक्षात ठेवा की महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या टू कल्टिवेट the land म्हणजे काय, तर टू कल्टिवेट the land याचा अर्थ जमीन कसणे किंवा जमीन कसण्याच्या बाबत सुपरविजन करणे किंवा देखरेख करणे असा सर्वसाधारण त्याचा अर्थ आहे. तर त्याच्या खालीच वेगवेगळ्या प्रकारच्या रीत दिलेली आहे. त्या रीतला आपण इंग्रजीमध्ये आपण मोड ऑफ कल्टिवेशन म्हणतो. मराठीमध्ये मोड ऑफ कल्टिवेशन म्हणजेच रीत याची माहिती आपल्याला 7/12च्या उतार्यामध्ये डाव्या बाजूला खालच्या भागात कॉलम नंबर 4 मध्ये माहिती मिळू शकते. आता हे मोड म्हणजे काय, कशा पद्धतीचे कल्टिवेशन, 6 प्रकार आहे. हे 6 प्रकार म्हणजे कोणकोणते, तर पहिला प्रकार जो मोड ऑफ कल्टिवेशन म्हणजे रीत 1 जर असेल, कारण 7/12च्या उतारात सर्वच गोष्टी सामावल्या जाऊ शकत नाही, काही गोष्टी संक्षिप्तामध्येच नमूद कराव्या लागतात. त्यापैकी पहिली गोष्ट म्हणजे चौथ्या कॉलममध्ये रीत 1 याचा अर्थ ती व्यक्ती जी मालक आहे त्या जमिनीची, ती जर ती जमीन कसत असेल आणि ती व्यक्ती स्वतः ती करत असेल किंवा भाड्यानं काही मजूर घेऊन जर ती जमीन कसत असेल तर त्यावेळेला संबंधित तलाठी त्या जमिनीची रीत 1 अशी नमूद करतो. हे झालं रीत 1च. रीत नंबर 2 म्हणजे काय, की रीत नंबर 2 मध्ये मूळ मालक काहीच करत नाही, तो सर्वच्या सर्व जमीन किंवा बरीचशी काही जमीन ही जेव्हा भाड्यानं करतो, मजूर लावून करतो, त्यावेळेला ती रीत 2 होते. म्हणून तिथं जर समजा एखादा मालक एक्स नावाचा असेल आणि त्याला जर ती जमीन कसणं होत नसेल तर तो काय करतो, मजूर लावतो आणि मजूर लावून ते जमीन कसत असतो, मजूर लावून ती जमीन कसत असतो. त्यामुळं त्या ठिकाणी रीत 2 हा प्रकार आहे. आणि त्याकरता कॉलम नंबर 4 मध्ये मगाशी मी आपल्याला बोलल्याप्रमाणे तिथं तलाठी रीत 2 करतो. त्यानंतर आपण रीत 3 बघूया. रीत 3 मध्ये काय आहे की या ठिकाणी प्रत्यक्ष जमीन मालक ही जमीन कसत नाहीच, जमीन मालक हा जमीन कसत नाहीच, तर तो कुठल्या तरी व्यक्तीला कुळ म्हणून ठेवतो आणि त्या कुळाकडनं काहीतरी खंड घेतो आणि त्याला ती जमीन कसायला देतो, तर ती त्यावेळेला तलाठी रीत 3 लिहितो. हे आपण लक्षात घ्या. त्यानंतर रीत 4 नावाचा जो एक प्रकार आहे तो काय आहे, तर जेव्हा कुळ जमीन ती कसत असतं, जेव्हा तो कुळ जमीन कसतो आणि तो कसत असताना काही प्रमाणात पैसे आणि काही प्रमाणात धान्य किंवा नुसतं धान्य देत असेल तो कुळ, तर ती रीत 4 होते. आणि रीत 5 मध्ये एक समजा एखाद्या कुळानं फिक्स बाबा तुला एक मालकाला एक 10 पोती धान्य द्यायचं वर्षाला, 20 पोती धान्य द्यायचं, जर एखादं निश्चित स्वरूपाचं जर क्वांटिटी प्रोड्यूस जर देत असेल तर ती रीत 5 होते. आणि रीत 6 काय, काही वेळेला भाड्याच्या रूपातही देतो, रोख व रकमेतही देतो किंवा काही धान्य रूपातही देतो, त्यावेळेला रीत 6 असं नमूद केलं जातं. तर या रीत 1, 2, 3, 4, 5 आणि 6 ही या गोष्टी 7/12च्या उतार्यामध्ये या नमूद केल्या जातात. तर ही माहिती सहजासहजी सगळ्यांना कळावी यासाठी म्हणून मी आपल्याला महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 2 सब क्लॉज 5 याच्यामध्ये कल्टिव्हेशन, टू कल्टिवेट म्हणजे काय आणि ती रीत किती प्रकारची असू शकते याची आपल्याला मी माहिती दिलेली आहे. आपल्याला ही जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.